आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur.
Bhajpa नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमांवर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे एकावर परभणी जिल्ह्यातील जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी या पोस्टमुळे सकल ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. दरम्यान या घटनेमुळे तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधव संताप व्यक्त करत जिंतूर बंदची हाक दिली आहे. यावेळी जिंतूर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सध्या जिंतूरमध्ये शांततेचे वातावरण आहे.
K one news Maharashtra Baba Raj के साथ जिंतूर.
यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती. त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री नऊ वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील शंभर दोनशे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली. तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली. परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन I T R कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या पोस्टला ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून, त्याची माहिती काढून जेवढे त्याला दोषी आहेत या सर्वांवर सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि सर्व ओबीसी एकजुटीनं सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि
काल जी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली, मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवा शिवाजी महाराजांची ही कर्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं. तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घाणेरडं कमेंट्स त्या तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं. खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला काळा दिवस मानला पाहिजे, निषेध मानला पाहिजे. अरे छगनरावजी भुजबळ असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, त्यांच्या दैवत असलेल्या पंकजाताई आमचंही दैवत आहे. तुमच्या सुद्धा भगिनी आहेत, तुम्हाला सुद्धा आई असेल.
तुम्हाला सुद्धा बहीण असेल, एका आई आणि बहिणीबद्दल एवढं घाण जर तुम्ही कमेंट्स करीत असाल तर तुमचे राजकीय विचार आणि सामाजिक विचार कसे असले पाहिजे हे तुम्ही आम्ही लोकांना पटवून सांगा. अतिशय शांततेच्या मार्गात बंद करा. आपल्याला हे पटवून द्यायचंय की आम्ही जे राजकारणी आहोत, आम्ही जे ओबीसी समाजात वाढलो ते सुसंस्कृत आहोत. आम्हाला घालून दिलेल्या नियमाटी ते भगवान बाबा असतील, सेवालाल महाराज असतील, संत सेना महाराज असतील, संत सावता महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, अहिल्याबाई असतील, या सगळ्यांच्या विचाराचे पाईक आहोत आम्ही. एखाद्या महिलेचा अपमान होत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने ते करू, पण करीत असताना कुठलेही गालबोट लागता कामा नये. सगळ्यांना पटवून हे सांगा. मी कालच्याही मोर्चात सांगितलं होतं की बाबा कुठलेही कमेंट्स करू नका. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई विकासाची आहे. आणि या गोष्टीला कोणी बाधा करीत असेल आम्हालाही लाज वाटते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकीय संबंध तुमच्या सोबत सुद्धा ठेवले, परंतु तुमचे एवढे घाण विचार असतील, आजकाल कळालं या जगाला, या तालुक्याला की एका महिलेबद्दल तुम्ही अपशब्द वापरता. सर्व कार्यकर्त्याला नम्र आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की आपण चांगल्या संस्कृतीत जन्म घेतलाय, चांगल्या कुळात जन्म घेतलाय. कुण्याही महिलेचा अपमान होता कामा नये, कुठल्याही नेत्याचा अपमान होता कामा नये, कुठलेही वाईट कृत्य करायचं नाही, कुणाच्या भावना दुखावतील असं सुद्धा करायचं नाही. प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो. रात्री ओळ साहेबाला फोन केला, पी आय साहेबाला फोन केला, त्यांनी तात्काळ त्या आरोपीला अटक केलं. आमच्या काही कार्यकर्त्याचं मत होतं की त्याचं वयानं लहान आहे, वयानं लहान असेल तर त्या बापाने जर संस्कार केले असतील तर चुकीच्या त्या बापाला अटक करा. पोलीस प्रशासनानं परंतु पुन्हा पुन्हा नम्र आव्हान करतो, ज्या छगन भुजबळांनी सांगितलं, ते जानकर साहेबांनी सांगितलं, जे नवनाथ हक्केने सांगितलं, जे लक्ष्मण हक्केने सांगितलं, शांततेच्या मार्गात आंदोलन करा. आपल्याला आपल्याला न्याय हक्क मिळवायचा आहे. आणि या तालुक्यात जे चालू आहे, जर कोणी माहीत असेल तर तुम्हाला परळी करायचे का, असं आम्हाला परळी करायची नाही, पण विचाराची विचाराची देवाणघेवाण गेल्या अनेक वर्षापासून चालू असताना तुम्ही कालचं केलेलं कृत्य कालही बोललो, जे पोटात होतं ते ओटात आलं, ते कार्यकर्ता कोणाच्या शोधायला वेळ लागला नाही. कार्यकर्त्याच्या बाजूला कोण आहे?
माजी आमदार आहे.
कोणाचा फोटो आहे? करणार काय तुम्ही?
करायचं काय?
हा? अरे थांब रे राजा. येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे बाबा हो. सगळ्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवा.
दादा बोला.
जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. यानंतर पी I साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला खूप सहकार्य केलं, त्याच्या वडिलाला सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली, त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आला तुमच्या सगळ्यांच्या.
तर नाही गुन्हा नाही काय, पहिले घरात घुसून मारण्यात येईल.
त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
करण्यात आली त्याबद्दल रात्री आपले सगळे समाज बांधव पोलीस स्टेशन येथे दोन तीनशे कार्यकर्ते जमले आणि पोलीस प्रशासनानेही त्यांना आम्हाला सर्वांना सहकार्य केलं आणि त्या आरोपीला अटक केलं. बाबांनो, हा विचार जो आहे हा संस्काराचा विचार आहे. आपल्यामध्ये संस्कार रुजवणं खूप महत्वाचं आहे. दुसऱ्यांचे जे संस्कार आहेत ते वेगळे संस्कार आहेत. आपणही अशा काही वाईट पोस्ट करायच्या नाही, परंतु त्या ज्या काही पोस्ट झाल्या त्या पोस्ट बद्दल आपण कधी अर्ध्या रात्री रस्त्यावर उठलं पाहिजे आणि ओबीसी काय आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. ही ही लढाई एका समाजाची नाही किंवा एका जातीची नाही किंवा वंजारी जातीची नाही किंवा धनगर जातीची नाही, ही संस्काराच्या विरुद्ध संस्कार ही लढाई आहे. त्यामुळं सगळ्यांनी इथून पुढे जे काही होणार आहे, जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार होणार आहे, जो काही मायक्रो ओबीसीवर अन्याय अत्याचार होणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे रात्रंदिवस काम करायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे. आपण या ठिकाणी सर्वजण जमलात आणि आपली जी काही एकी या ठिकाणी दाखवली त्याबद्दल पुनश्च खरं आपल्या सर्व ओबीसी बांधवाचे मी अभिनंदन करतो आणि पुन्हा तुम्ही संघर्षानं पेटून उठाल ही सगळ्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी
पोस्ट करणार असेल त्याच्यावर तर मी एस पी साहेबांना सांगेल देशद्रोहीचा गुन्हा करा, ठीक आहे, जे काही असेल म्हणजे अशा लोकांना त्यांच्या वडील त्यांचं काही
जे कोणत्या नावावर कोणाच्या नावावर मोबाईल आहे, ज्याच्या नावावर मोबाईल आहे त्यांना पण अटक झाली पाहिजे एवढा. आणि सर्वांनी एका शांततेनं हे काहीच लढाई नाही, याच्यामध्ये फार आपल्याला
निवेदन द्या, त्याच्या बापाला अटक झाली पाहिजे.
फार मोठी लढाई करायची आहे, त्याचा उल्लेख इथं करायचा नाही. ज्यांनी ज्यांनी आपली पोस्ट टाकली त्याला आपण त्याची जागा दाखवल्याशिवाय राहायचं नाही.
ओबीसी बांधव या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा आपल्याला विशेष रात्री चांगल्या प्रकारची मदत केलेली त्या ठिकाणी. आणि आता साहेबांनी सांगितलंय की त्या संबंधित जे आरोपी आहेत, आरोपीला सुद्धा अटक केलेली, रात्रीच केली अटक. अटक करा म्हणा. ऐकू घ्या फक्त, जर अशा प्रकार पंकजा ताईच नाही, जिंतूर मधल्या ओबीसी सर्वसामान्य कुठल्याही जातीचा कार्यकर्ता राखाचा अशी पोस्ट जर टाकली तर त्याला माफी केल्या जाणार नाही.